नगर लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया गुरुवारपासून सुरू झाली आहे. भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे 1 एप्रिलला तर राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप 2 एप्रिलला अर्ज दाखल करणार आहेत. या दोघांकडूनही अर्ज दाखल करतेवेळी मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. नगर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे येत्या सोमवारी 1 एप्रिलला तर राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप येत्या मंगळवारी 2 एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शक्यता आहे. उमेदवारी दाखल करताना जोरदार राजकीय शक्ती प्रदर्शन करण्याचंही नियोजन सुरू आहे. नगर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया गुरुवारपासून सुरू झाली आहे. 4 एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. दाखल झालेल्या अर्जाची छाननी 5 एप्रिलला होणार असून अर्ज माघारीसाठी 8 एप्रिलपर्यंत मुदत आहे. त्यानंतर 23 एप्रिलला मतदान होणार आहे. नगर मतदारसंघात भाजपचे डॉक्टर विखे आणि राष्ट्रवादीचे आमदार जगताप यांची लढत राज्यात चर्चेत आहे. विखेंसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर जगतापांसाठी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी प्रतिष्ठा पणाला लावली आहे. त्यामुळे या दोन्ही उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या वेळी दोन्हीकडील दिग्गज नेते उपस्थित राहण्याची शक्यता आहे. डॉक्टर विखेंकडून केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी उपस्थित राहण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. दुसरीकडे आमदार जगतापांचा अर्ज भरण्याच्या वेळी राष्ट्रवादीकडून माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे उपस्थित राहणार असल्याचं सांगण्यात येतं. Mahanagar news bureau, Ahmednagar.